अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या बुधवार आणि उद्याच्याच दिवशी आलेली आहे आषाढ महिन्यातील पहिली संकष्टी चतुर्थी. खरं तर बुधवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. बघा, मंगळवार आणि बुधवार हे दोनही दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित असतात, कारण पूर्व पश्चिम भागामध्ये गणपती बाप्पांची मंगळवारच्या दिवशी सेवा केली जाते, तर उत्तर दक्षिण भाग जो आहे त्या भागामध्ये बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा केली जाते. म्हणजे मंगळवार आणि बुधवार हे दोनही वार जे आहेत ते गणपती बाप्पांसाठी कारक आहेत. आणि योगायोगाने उद्याच्या दिवशी म्हणजे बुधवारच्याच दिवशी संकष्टी चतुर्थीचा योग आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ दिवस आहे, कारण आषाढ महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी आहे. बघा, संकष्टी जिच्या नावातच सर्व काही आहे, कारण संकष्टी म्हणजे संकटांचा नाश करणारी, विघ्नांना दूर करणारी आणि मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण करणारी. या दिवशी असंख्य लोक व्रत धरतात. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करणाऱ्या सेवा केल्या जातात, कारण हा दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित असल्याने ह्या दिवशी जर तुम्ही बाप्पांना प्रसन्न करणारे काही विशेष उपाय केले किंवा काही विशेष सेवा केल्या तर त्या शीघ्र फलदायी असतात. खरं तर उद्या असणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या बऱ्याचशा सेवा ह्या मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा. बघा, उद्या संकष्टीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या म्हणजे स्नानाच्या पाण्यात या काही वस्तू घालायच्या आहेत आणि या वस्तू घालून तुम्हाला स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. कुठलीही पूजा असेल, कुठलीही विशिष्ट तिथी असेल, कुठलीही विशिष्ट मिती असेल, तर त्या दिवशी सर्वात जास्त महत्त्व असतं ते म्हणजे स्नानाला. संकष्टीच्या दिवशी स्नानाला, दानाला, तुळशी मातेच्या सेवेला, गोमातेच्या सेवेला आणि दीपदानाला विशेष महत्त्व दिलं जातं. बघा, तुम्ही जर घरात सत्यनारायण ठेवलं असेल, छोटी मोठी कुठलीही पूजा असेल, तर तुम्हाला सगळ्यात अगोदर ब्राह्मण काय सांगतो, स्वच्छ स्नान करा आणि त्यानंतर पूजेवरती तुम्ही बसा. म्हणजे जेव्हा तुम्ही स्वच्छ पवित्र स्नान करता आणि त्यानंतर एखादी पूजा करता तर ती त्वरित सिद्धीस जाते किंवा ती सेवा शीघ्र फलदायी ठरते. त्या सेवेचं पुण्य, पूर्ण जे पुण्य आहे ना ते आपल्याला मिळतं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण बाधित असतो, तंत्र मंत्र किंवा काहीतरी बाधा, नजर, काहीतरी दोष असं काहीतरी आपल्या पाठी असतं आणि जेव्हा बाधित होऊन आपण जेव्हा एखादी सेवा करतो तर ती सेवा लवकर लाभ देत नाही किंवा ती सेवा आपल्याला पटकन अनुभव देत नाही. त्यासाठी पवित्र स्नानाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. म्हणून तुम्ही जर कधी बघत असाल संकष्टी किंवा एकादशीच्या दिवशी, अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी बरीचशी लोकं जी आहेत ना ती धार्मिक स्थळी जातात आणि त्या धार्मिक स्थळी जाऊन तिथे स्नान करून त्या स्नानाचं पुण्य मिळवतात. आता आपल्याला बऱ्याच वेळा इच्छा असते, पण इच्छा असूनही आपल्याला जाता येत नाही. मग आपण घरच्या घरीच आपलं जे अंघोळीचं पाणी आहे त्या पाण्यात त्या काही वस्तू घातल्या तरीही आपल्याला त्याचं पुण्य, पूर्ण जे पुण्य आहे ते लाभते. आता आपल्याला उद्याच्या दिवशी जो उपाय करायचा आहे त्याची सुरुवात ही आपल्याला आज रात्री करायची आहे. यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले तुमची तुमच्या घराच्या अंगणात किंवा तुमच्या घराच्या म्हणजे जिथे तुम्ही तुळशी मातेचं रोप लावलेलं आहे, तुळशी माता कुंडीमध्ये असेल किंवा जमिनीमध्ये असेल, जिथे कुठे, तर जिथे तुम्ही तुळशी मातेचं रोप लावलेलं आहे त्यातील थोडीशी माती बाजूला काढायची. अगदी किंचित माती तुम्हाला बाजूला काढायची आहे आणि ही माती एखाद्या कागदामध्ये ठेवायची आहे. एखादा वहीचा कागद घ्या किंवा एखादा असा छोटासा कुठलाही तुम्ही कागद घेऊ शकता. फक्त त्या कागदामध्ये तुम्हाला, आता समजा हा कागद घेतलेला आहे आणि त्या कागदामध्येही मी माती घातलेली आहे. त्यानंतर या कागदाची एक छोटीशी पुडी करायची आहे आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपाल ना, तर त्या रात्री झोपत असताना उशीमध्ये ही तुळशीची जी माती आहे त्याची जी पुडी आहे ती उशीखाली दाबून द्यायची आहे. सकाळी उठल्यानंतर ही माती काढायची, अंघोळीच्या पाण्यामध्ये घालायची. एक किंचित माती घ्या, खूप नको हा. तर उद्या जेव्हा तुम्ही सकाळी स्नानासाठी जाल, आज रात्री तुम्ही ही पुडी उशाखाली ठेवली, सकाळी जेव्हा स्नानासाठी उठाल तेव्हा ही पुडी काढायची आणि ही जी माती आहे ती अंघोळीच्या पाण्यात घालायची. त्यानंतर त्यासोबत तुम्हाला त्या पाण्यात घालायची एक चिमूटभर पिवळी मोहरी, एक चिमूटभर त्यामध्ये घालायची आहे हळद, त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा किंवा अर्धा झाकण गोमूत्र आणि अर्धा झाकण गंगाजल. पंचगव्य असेल तर थोडंसं पंचगव्य घातलं तरीही चालेल. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि सगळं मिक्स करून तुम्हाला स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. स्नान करत असताना सगळ्यात पहिले जे पाणी आहे ते उजव्या खांद्यावर घ्यायचं आहे आणि त्यानंतर डाव्या खांद्यावर घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर पुढचं स्नान करायचं आहे. स्नान करत असताना कंटिन्यू ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे. ठीक आहे. स्वच्छ पवित्र स्नान करून झालं की त्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. उद्याचा दिवस हा तुळशी मातेची सेवा करण्यासाठीही विशेष आहे, त्यामुळे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. तुळशी मातेला थोडंसं जल अर्पण करा. घरात खूप दरिद्रता असेल, काही केलं गरिबी मिटत नसेल किंवा घरामध्ये पैशांचा ओघ वाढत नसेल, घरात लक्ष्मी प्रसन्नच नसेल, तर जे तुम्ही पाणी घेतलेलं आहे त्यात एक चिमूटभर हळद आणि दोन लवंग घाला आणि हे तीर्थ तुळशीला अर्पण करा. याने तुमच्या घरात पैशांचे मार्ग खुले होतील, घरामध्ये असणारी जी दरिद्रता आहे ती नष्ट होईल आणि चहू बाजूने तुमच्या घरात पैसे येऊ लागेल. ठीक आहे. हे करून झालं की त्यानंतर घराचा आपला जो मेन उंबरठा असतो, या मेन उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून त्यावरती हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती किंवा सुपारी असेल तर सुपारीवरती अभिषेक घालून त्याची विधियुक्त पूजा करायची आहे. त्यासोबत तुमच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण होण्यासाठी, मुलांची चिडचिड कमी होण्यासाठी, मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, प्रत्येक गोष्टीत त्यांना यशाची प्राप्ती होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. अभिषेक घालत असताना गणपती अथर्व शीर्ष म्हणा. जर तुमची मुलं असतील तर मुलांना थोडंसं बाजूला बसायला सांगा आणि मुलांनाच म्हणायला सांगा. बघा, जर असं म्हटलं जातं संकष्टीच्या दिवशी जर तुमच्या मुलांनी गणपती अथर्व शीर्ष म्हटलं ना तर त्यांच्या मागचे विघ्न दूर होतात, बाप्पा प्रसन्न होतात आणि त्यांची खुंटलेली जी प्रगती आहे ना ती झपाट्याने व्हायला लागते. मुलं जर ऐकत नसेल तर तुम्ही मुलांसाठी करा आणि अभिषेक घातलेलं हे जे तीर्थ आहे ना ते थोडंसं मुलांना प्यायला द्या आणि थोडंसं त्यांच्या अंगावरती झटका. यानेही तुमच्या मुलांची इडा इडापिडा नष्ट होईल आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. शिवाय उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना आपल्याला मोदक अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांच्या ज्या आवडीच्या वस्तू असतात म्हणजे लाल रंगाचं फूल, दुर्वा, लाल रंगाचं फळ, तर ह्या सगळ्याच गोष्टी त्यांना आपल्याला अर्पण करायच्या आहेत. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत. उद्याच्या दिवशी या गोष्टी आवर्जून करा. याच पद्धतीने स्नान करा. या पद्धतीने स्नान करून जर पुढच्या गोष्टी तुम्ही केल्या तर नक्कीच त्या सेवांचं शीघ्र फळ तुम्हाला मिळेल. गणपती बाप्पा प्रसन्न प्रसन्न राहतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील.